श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. येत्या 28 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. या दिवशी आपल्याला आपल्या जे काही मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचे आपण 3 गुरुवार जे केलेले आहेत त्या व्रताचं उद्यापन आपल्याला चौथ्या गुरुवारी करायचं आहे. नाही, उद्यापन नेमकं आपल्याला कोणत्या वेळेत करायचं आहे ज्यामुळे की आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आपण केलेल्या व्रताचं फळ आपल्याला मिळू शकेल. उद्यापनासाठी कोणता शुभ मुहूर्त आहे आणि एकदा का या व्रताचं उद्यापन झालं की दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करतो. त्यानंतर कलशावरील नारळाचं काय करायचं, त्याचबरोबर पूजेमध्ये आपण जे काही साहित्य वापरलेले आहे, पैसा असो, तांदूळ असो, विड्यावरचे साहित्य असो, या सर्वांचं काय करायचं, तर हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अनेक महिला खूप चुका करतात, त्यामुळे आपण केलेल्या व्रताचे फळ आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. त्यामुळे हे जे सर्व साहित्य आहे या सर्व साहित्यांचा योग्य त्या पद्धतीने आपल्याला विसर्जन करायचं आहे. तर ते विसर्जन कसं करायचं आहे त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला या व्रताचं योग्य ते फळ मिळेल. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. यावर्षी एकूण 4 गुरुवार आलेले आहेत आणि 18 डिसेंबरला शेवटचा म्हणजेच चौथा गुरुवार असणार आहे. या दिवशी आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचं आहे. आपण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं असेल तर त्याचं उद्यापन निश्चितपणे किंवा खूप महत्त्वाचं आहे त्याचं उद्यापन करणं. आपल्याला या व्रताचं फळ मिळतं उद्यापन केल्यामुळे आणि तरच आपलं व्रत जे आपण केलेलं असतं ते आपल्याला पूर्ण होतं. त्यामुळे उद्यापन करणे हे खूप गरजेचं आहे. काही महिलांना जरी एखाद्या गुरुवार राहिला असेल, एखाद्या गुरुवारी अडचण आली असेल, त्यामुळे आपण या गुरुवारची पूजा मांडत नसतो, पण आपण उपवास तरी करतो, त्यामुळे आपले हे व्रत ते खंडित होत नाही. त्यामुळे जरी एखादा गुरुवार तुमचा राहिला असेल ना तरीसुद्धा काही हरकत नाही, शेवटच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. एक गुरुवार राहिला म्हणून एखादा गुरुवार आपल्याला जास्तीचा करायचा आहे असं काही नाही. आपण उपवास तर केलेला असतो, त्यामुळे आपलं व्रत तरीसुद्धा पूर्ण होईल. उद्यापनासाठी आपण 5, 7, 9, 11 अशा संख्येने कुमारिका किंवा सुवासिनी महिलांना बोलवत असतो. काही जणींना उद्यापनासाठी सुवासिनी किंवा कुमारिका मिळत नाही, कारण त्यांचं ठिकाण काही अडचणीनिमित्त त्यांना जर नाही भेटली तर काही हरकत नाही. तुम्हाला एक सवाष्ण जरी भेटली, एक कुमारिका जरी भेटली तरीसुद्धा तुम्हाला चालेल. तिचा योग्य तो मानपान तुम्ही करून तिची त्या स्त्रीला किंवा कुमारिकेला तिचं मानपान करून तुम्ही उद्यापन करू शकता. म्हणजे एकाच सुवासिनीला बोलवून तिला हळदी कुंकू लावून तिच्या हातावरती एखादं फळ देऊन व्रताचे पुस्तक देऊन तुम्ही दूध वगैरे देऊ शकता किंवा जेवणासाठी सुद्धा जर तुमची तयारी असेल तर तुम्ही जेवणासाठी सुद्धा बोलवू शकता किंवा साधा प्रसाद दिला ना तरीही चालतो. त्यांना नमस्कार करणं अवश्य आहे, कारण की ते आपण लक्ष्मीचं रूप त्यांना मानत असतो. जरी उद्यापन केलं मनापासून तरीही आपल्याला या व्रताचं फळ नक्कीच मिळत असते.
आणि चौथ्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं असं त्या व्रतकथेमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्या नियमामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की आपल्याला चौथ्या गुरुवारीच याचं उद्यापन करायचं आहे. त्यामुळे शक्य झालं तर चौथ्या गुरुवारीच उद्यापन करावं. आणि चौथ्या गुरुवारी तुम्हाला जर काही अडचण आली असेल तर आपल्याला आपल्या घरातील दुसऱ्या किंवा शेजारी महिला असतील तर त्यांच्याकडून तुम्ही पूजा त्यांना मांडायला सांगा, आरती करायला सांगा. आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू, एक एक फळ, व्रत जे पुस्तक आहे कथेचं ते कथेचं पुस्तक त्यांना द्यायचं आहे. त्यांना सांगा उपवास मात्र त्यांना द्यायचा आहे. सांगा उपवास मात्र तुम्ही स्वतःच करायचा आहे. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. शेवटी भावना ही महत्त्वाची असते. व्रतकथेच्या पुस्तकाप्रमाणे त्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणेच तुम्ही व्रताचं जे काही उद्यापन आहे ते आपल्याला करायचं आहे. तर आता उद्यापन नेमकं कोणत्या वेळेत करायचं आहे? तुम्ही पूजा सकाळी जरी मांडली असेल किंवा संध्याकाळी मांडली असेल तरीही आपल्याला उद्यापन हे सायंकाळीच करायचं आहे. आपल्याकडे सायंकाळची वेळ ही खूपच शुभ मानली जाते. 6 ते 7:30 या वेळेमध्ये तुम्ही उद्यापन करू शकता. सायंकाळची वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण उद्यापनासाठी ज्या स्त्रिया बोलवतो तर त्या साक्षात लक्ष्मीचं स्वरूप मान असतात. साक्षात लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होतं आणि त्या स्त्रियांना लक्ष्मी स्वरूप समजूनच आपण त्यांचा जो काही आहे मानपान तो आपण करणार आहोत. त्यामुळे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि त्या वेळेचं वातावरणसुद्धा खूप प्रसन्न असतं. त्यामुळे तुम्ही सकाळी सकाळी गडबडीत किंवा भर उन्हात तुम्ही दुपारी उद्यापन करू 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 शक्यतो करू नका. सायंकाळच्या वेळी आपण अगदी प्रसन्न मनाने आपल्या इच्छेनुसार या व्रताचं उद्यापन करू शकतो. त्यावेळी आपल्याला घरातील वातावरण जे आहे ते प्रसन्न ठेवायचं आहे. घरामध्ये कुठलाही वादविवाद नको आहे. आपलं घर स्वच्छ असणं गरजेचं आहे. घरातील सर्व दरवाजे, खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहे. घरामध्ये भरपूर प्रकाश असू द्यायचा आहे, कारण माता लक्ष्मीचे आगमन आपल्याला घरात होणार असते आणि ज्या घरात स्वच्छता, शांतता आणि विचारांमध्ये एकी असते त्या घरी माता लक्ष्मीला निवास करायला आवडते. त्यामुळे लक्ष्मी येण्याच्या वेळेला किंवा लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या गोष्टी जर आपण केल्या तर माता लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये टिकून राहते आणि आपल्यावरती नेहमीच प्रसन्न असते. अशा प्रकारे आपण व्रताचे उद्यापन जे आहे ते केलं की पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी सकाळी जी आहे ती उचलायची आहे. म्हणजे आपल्याला उत्तर पूजा जी आहे ती शुक्रवारी करायची आहे. मग दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून तुम्ही देवापाशी जाऊन दिवा वगैरे लावायचा आहे. देवीची उत्तरपूजा करायची आहे. मग उत्तरपूजा कशी करायची? प्रथम सर्व पूजेवरती हळदी कुंकू आपल्याला टाकायचं आहे, अक्षदा टाकायच्या आहे. नंतर देवीची आरती करायची आहे आणि आपल्या हातून कळत नकळत काही चूक जर झाली असेल तर क्षमा प्रार्थना आपल्याला करायची आहे. <clears throat> देवीला सांगायचं आहे, हे देवी आई, आई तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी आमच्या घरावर सदैव असू दे, मनोभावे प्रार्थना करावी. नंतर आगमन पूर्णागमन असे 3 वेळा बोलून घटावरील नारळ प्रथम उचलून आपल्याला ठेवायचा आहे. नंतर घटावरचा नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा तो नारळ तुम्ही फोडून प्रसाद स्वरूप म्हणून घरीच खाऊ शकता. जशी तुमची पद्धत असेल त्या पद्धतीनुसार तुम्हाला ते करायचं आहे. पण बघा, नारळ फोडून प्रसाद खाऊ म्हणून खातात, पण लक्षात ठेवा ही चूक मात्र अजिबात करू नका. कारण आपण जेव्हा गुरुवारची पूजा मांडतो तर तो नारळ आपण कलशावरील ठेवलेला असतो आणि त्या नारळाची आपण लक्ष्मी स्वरूप पूजा करत असतो. त्या कलशाला आपण वस्त्र घालतो, नारळ देवीचा मुखवटा लावतो, म्हणजे साक्षात तर आपण त्या नारळाची लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजा करत असतो. त्यामुळे तो नारळ फोडणं हे योग्य वाटत नाही. त्यामुळे तो नारळ तुम्ही शक्यतो विसर्जित करा किंवा आपल्या शेतामध्ये, बागेमध्ये तुम्ही त्याचे वृक्षारोपणसुद्धा करू शकता. मात्र आपण तो लक्ष्मी स्वरूप मानून पूजत असल्याने आपल्याला तो नारळ फोडायचा नाही आहे. तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे जर विसर्जन करू शकला किंवा त्याचं एखादं झाड लावू शकता. तसेच कलशातील पाणी हे देखील आपल्याला तुळशीला सोडून इतर कुठल्याही झाडांना घालायचं आहे. तसेच थोडे पाणी तुम्ही घरामध्ये देखील शिंपडू शकता. यानंतर पूजेमध्ये वापरलेले तांदळाचे आपण पहिल्या गुरुवारपासून ते शेवटच्या गुरुवारपर्यंत प्रत्येक गुरुवारी तेच तांदूळ वापरतो. त्यामुळे बऱ्यापैकी जर खराब झाले असतील तर घरामध्ये वापरण्यासाठी योग्य नसतील तर तुम्ही ते तांदूळ पक्ष्यांना खाऊ घाला किंवा एखाद्या झाडाच्या बुंद्याशी म्हणजे जमिनीवर झाडाच्या याच्याशी टाकून द्या, जेणेकरून इतर कोणाचाही त्याच्यावरती पाय पडणार नाही. चांगले असतील तर त्याची तुम्ही गोड अशी खीर बनवू शकता किंवा जेवणामध्ये तुम्ही ते वापरू शकता. <clears throat> त्याचबरोबर आपण कलशामध्ये एक सुपारी टाकतो आणि विड्यावरती आपण जे काही साहित्य ठेवतो ते सुद्धा आपण विसर्जित करायचं आहे किंवा तुम्ही पान, फूल, विड्यावरचं साहित्य हे सर्व आपण झाडाच्या बुंध्याशी टाकायचं आहे, जेणेकरून त्या पूजेच्या साहित्यावरती इतरांचा किंवा कोणाच्याही पाय पडणार नाही. त्यानंतर आपण पूजेमध्ये वापरलेले पैसे म्हणजेच आपण कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकतो आणि विड्यावरती आपण ठेवलेले असेल ते पैसे आपण तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत आणि नंतर दुसऱ्या कोणत्याही पूजेसाठी तुम्ही ते वापरू शकत नाही. <clears throat> त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपण देवीची ओटी भरतो, म्हणजे आपण जी गुरुवारची पूजा म्हणतो त्या देवीची आपण ओटी भरलेली असते किंवा काही जणांनी जर भरलेली नसेल तर अवश्यच भरा. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही खणा नारळाची किंवा साडी चोळीची ओटी भरू शकता. त्या ओटीवरती आपण आपल्या इच्छेप्रमाणे साहित्य ठेवायचं आहे. फक्त तांदूळ किंवा नारळ ठेवला तरीही चालतो किंवा मग तुम्ही नारळ, तांदूळ किंवा वेणी, शृंगाराचं सामान, बांगड्या, पानाचा विडा किंवा तांबूल या सर्व गोष्टींनी पण तुम्ही ओटी भरू शकता. पण तुम्ही भरलेली नसेल तर शेवटच्या गुरुवारी नक्की ओटी भरा आणि भरलेली असेल तर ओटीच्या साहित्याचं काय करायचं असा प्रश्न देखील बऱ्याच जणांना पडतो. तर काय करायचं आहे, त्या ओटीचे साहित्य चांगलं जर ओटीमध्ये साहित्य चांगलंच वापरा, जेणेकरून आपण ते वापरू शकतो नंतर, किंवा जर तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही ते कोणा गरजू व्यक्तीला दान करू शकत नाही तर घरातील सौभाग्यवती स्त्रीने वापरलं तरीही चालतं. बाकी तुम्ही देवीचं वस्त्र, देवीचा मुखवटा, देवीला घातलेले दागिने तुम्ही पुढच्या वर्षी तेच वापरू शकता, ते बदलण्याची गरज नाही. पूजेमध्ये आपण जी काही फळं ठेवली असतील तर ती आपण घरच्यांनी प्रसाद म्हणून खाऊ शकतो. या पद्धतीने पूजेत वापरलेल्या साहित्याचं योग्य प्रकारे विसर्जन जर केलं तर आपल्याला या व्रताचं फळ हे नक्कीच मिळू शकतं. तर तुम्ही आपण अशाच पद्धतीने योग्य वेळेवरतीच या व्रताचं उद्यापन करा आणि पूजेच्या साहित्याचं विसर्जन योग्य त्या पद्धतीनेच तुम्हाला करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुवारच्या व्रताचे उद्यापनाचं विसर्जन करायचं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ, तर मला कमेंट करून नक्की सांगायला. आवडला असेल तर लाईक शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. असे छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. श्री स्वामी.